Parbhani जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची गोवंश चोरणारी टोळी सक्रिय झाली असून जिल्ह्यातील विविध भागामधून जनावरे चोरीच्या घटना वाढल्या आहेत. या घटनेमध्ये जवळपास पंचवीस ते तीस जनावरांची चोरी शहरातील वृंदावन कॉलनी भागातून झाली आहे. या प्रकरणी मोंढा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा प्रकार सीसीटीव्हीमध्ये देखील कैद झाला असून गायी चोरताना चोरटे वाहनासहित दिसून येत आहेत. वेगवेगळ्या गाड्यांच्या माध्यमातून ही जनावरांची चोरी केली जाते आणि त्यामुळे पोलिसांनी याकडे लक्ष देऊन तपास करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
करून इथं पोलीसची का ते याची चोरायची गाडी यायली हा, त्या गाडीचा काही नंबर प्लेट दिसेना, कॅमेऱ्यात नुसती गाडी दिसायली.
आज पोलिसांनी चौकशी केली आज येऊन.
आज पोलीसवाले येऊन सन्या त्यानं चौकशी करून नेली. याचा कृपया करून त्यानं मेहरबानी करून सन्या आमचा तपास घ्यावा, हात जोडून विनंती करतो बस.
तपास तपास करा करावा.
या ठिकाणी कर्मचारी येऊन आमची पाहणी करून गेले. त्यांना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये गाडी दिसली आहे, तर त्या गाडीचा लवकर यानं पाठलाग करून गाडी सापडावे.
किती जनावर चोरी केली तुम्ही?
आमचे जनावरं असे एकूण टोटल बारा जनावरं गेलेले आहेत.
बरं.
बारा जनावरं आमचे गेलेले आहेत, लहान मोठे सगट, छोटे मोठे याच्यात. तर याच्यासाठी आम्हाला आमचा न्याय भेटणं गरजेचं आहे.
आज आज पोलीसवाल्याने पंचनामा काय
इथे येऊन पाहणी केली, दोन तीन ठिकाणचे कॅमेरे त्यानं चेक केले.
चेक केले?
हां, आता बाकीचे जे कॅमेरे आहेत काही ते म्हणले आमच्या पद्धतीनुसार नंतर करू.
अजून पोलिसाचा तपास सुरू आहे.
हां, तपास सुरू आहे त्यांचा. आणि आमची फक्त एवढीच आहे की आमची कंप्लेंट त्यानं करून घ्यावं, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.